नमस्कार, मी राजेंद्र श्रीकृष्ण भट. आज माझे गुरु, मधमाशीचे गुरु श्री तरे आलेले आहेत आणि ते मधमाशाच्या पेटीबद्दल माहिती देणार, म्हणजे मधमाशी कशी पाळायची याच्याबद्दल माहिती देणार आहेत. सर, तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी श्री सुगंधा चंद्रकांत तरे. मधमाशीवर गेली 7-8 वर्ष होतील काम चालू आहे. मधमाशी रेस्क्यू, मधमाशी पाळावी कशी त्याच्याबद्दलचं वर्कशॉप आणि अवेअरनेस असं सगळं काम चालू आहे.
तुमचं शिक्षण कशात आहे?
माझं शिक्षण वाईल्ड लाईफमध्ये झालेलं आहे. ग्रॅज्युएशन फिजिक्समध्ये, त्यानंतर वाईल्ड लाईफमध्ये MSc केलं आणि त्याच्यामध्ये फोर्थ सेमला स्पेशलायझेशन मधमाशीवर होतं.
अच्छा, म्हणजे मधमाशीचा अभ्यास मला सुरुवातीपासून तुमचा आहे.
हो, चालू आहे.
सर, मला आता या मधमाशीच्या या पेटीबद्दल माहिती द्या, हे काय आहे?
हो, आपण मागे पाहिलं होतं मधमाशींचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातली सातेरी माशी जी आहे, जी अंधाऱ्या जागेमध्ये राहते, ती आपण आपल्या कामासाठी वापरण्यासाठी म्हणून ही पेटी बनवली. लाकडाची पेटी आहे. हिला Newton's Hive असं म्हटलं जातं. सायंटिफिक पद्धतीने ही बनवलेली आहे. त्याच्यामुळे सातेरी माशीची पेटी तुम्ही संपूर्ण भारतात कुठेही बघितली तरी त्याची साईज हीच असणार आहे.
म्हणजे आकार, लांबी, रुंदी, उंची सगळी, आतलं डिझाईन जे काय असेल ते सगळं.
लांबी रुंदी हो, सगळं सगळं सेम असणार आहे, कारण त्यांना जेवढी जागा लागते तेवढी ह्याच्यामध्ये बनवून दिलेली आहे.
हां. बर.
तर आपण बघूयात, ही पेटी पूर्णपणे लाकडाची बनलेली असते आणि त्याचे वेगवेगळे भाग आहेत, ते आपण एक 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 बघूयात. ठीक आहे. हे वरचं छप्पर आहे. जसं आपल्या घराला छप्पर असतं त्याचं हे छप्पर आहे की ऊन, वारा, पाऊस यापासून रक्षण व्हावं, त्याचप्रमाणे वरून बंद राहावी म्हणून हे छप्पर नॉर्मल आहे.
थांबा थांबा, ह्याला इथे मला काहीतरी भोकं दिसत, हे काय?
अगदी बरोबर. तुम्ही जर नीट बघितलं तर इथे होल आहेत आणि आतून जाळी लावलेली आहे. हे बघा, आतून जाळी लावलेली आहे. तर हे कशासाठी? आतमध्ये जी काही हीट तयार होते, आपण आपल्याकडे जसं व्हेंटिलेशन, बरोबर आहे, व्हेंटिलेशनसाठी ते दिलेले आहेत.
गरम वारा वरती येतं.
आणि जाळी का, तर माशा जाऊ नयेत आणि दुसरे कोणते किडे कीटक आतमध्ये येऊ नये.
जे ही तिची एंट्री नाही आहे.
ही एंट्री नाही आहे.
ओके.
त्यानंतर येतो, याला सुपर चेंबर म्हणतात. हा भाग अशा प्रकारे वेगळा होतो. याला सुपर चेंबर किंवा मधुकोठी असं म्हटलं जातं. जसं आपलं गोडाऊन असतं तशाच प्रकारे हे मधमाशांचा गोडाऊन असतं. मध ज्या गोळा करतात त्या सगळ्या त्या ह्याच्यामध्ये स्टोअर करतात.
1 2 3 4 5 6 7 8, 8 स्टोर आहेत.
बरोबर आहे. 8 स्टोअर आहेत. 8 स्टोअरमध्ये ह्या अशा प्रकारच्या फ्रेम आहेत, बघू शकता.
मग या फ्रेमवरती मधमाशी पोळं करते का?
अगदी बरोबर. या पूर्ण फ्रेमवरती ती पोळं करते. हे बघा, इथे तुम्हाला हे अगोदरच्या पोळ्याचं दिसतंय.
वॅक्स कोटिंग दिसते. हां.
हां, तर ह्याच्यामध्ये पूर्ण ते पोळं बनवते आणि त्यांच्यासाठी लागणारा, मुलांसाठी, त्यांच्या स्वतःसाठी खाण्यासाठी लागणारा किंवा एक्सेस मध त्या गोळा करून याच्यामध्ये ठेवून देतात.
बर.
आणि मग त्यांना हवा तेव्हा तो घेऊ शकतात त्या.
अच्छा, म्हणजे हे घर मधला मध साठवायचं घर वेगळं आणि पिल्लं आणि त्यांची कॉलनी राहण्याची वेगळी.
अशा प्रकारे आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्यांचं नाही, ह्याच्यामध्ये राहत नाहीत, हे फक्त स्टोरेज आहे त्यांचं.
मग ह्याच्यात मधमाशा राहत नाहीत का? मग राणी माशी आणि हे वेगळ्या जागी असतात.
हो, ते आपण पुढच्या भागामध्ये ह्याच्यामध्ये स्टोरेज गोडाऊन पूर्ण आपण म्हणू शकतो.
ठीक आहे, म्हणजे हे स्टोरेज आहे.
आणि ही जी एक फ्रेम आहे याच्यामध्ये अंदाजे 250 ते 300 ग्रॅम एवढा मध पूर्ण भरल्यावरती तयार होतो. चांगली ती वजन होते.
आणि तो किती दिवसात होतो?
त्यांना खायला किती मिळतंय, किती जवळ मिळतंय आणि काम करणाऱ्या माशा किती आहेत याच्यावरती.
हां हां.
माझ्याकडे पहिली फ्रेम जेव्हा मी अभ्यास करत होतो 3 महिन्यात झाली होती, म्हणजे 0 to पूर्ण मध भरणे शहरामधली.
हं, हं, हं,
आणि जंगलामध्ये ज्या ठेवलेल्या होत्या एकदा मध काढल्यानंतर आठवड्याभरात पण त्या भरू शकतात पूर्ण.
हं. म्हणजे त्यावेळेस फुलं किती असेल त्याच्यावर आहे.
फ्लावरिंग भरपूर आहे, मधमाशा प्रचंड आहेत आणि त्या मोठ्या प्रमाणात काम करतात.
हं, हं,
तर असा हा सुपरचा भाग झाला, ह्याला आपण खाली ठेवून देऊया.
हं.
त्याच्यानंतर हे त्यांचं मेन घर झालं.
बर.
हे असं फिक्स केलेलं असतं, हलू नये म्हणून.
हं,
हे असं निघतं.
हं. इथे खाचेत बसतं ते.
हो, खाचेमध्ये बसतं, जेणेकरून इकडून तिकडे हलवताना त्या हलू नयेत आणि माशा चिरडू नयेत.
याला याला खेळ आहेत. हां, ओके. हां
तर इथे बघितलं तर सुपरपेक्षा हा भाग डबल आहे, उंचीला जास्त आहे.
हां, उंचीला जास्त आहे. हां.
फ्रेम्स तेवढ्याच आहेत, 8च फ्रेम आहेत.
हं,
तर याच्यामध्ये काय असतं, मधमाशी मोठ्याच्या मोठं पोळं बनवते. ही फ्रेम बघा, ही फ्रेम त्याच्या डबल आहे.
हं. त्याच्या डबल आहे. ओके, ही फ्रेम आणि ही फ्रेम आकाराला सारखीच आहे, पण याच्यापेक्षा दुप्पट आहे.
हो, अगदी बरोबर, डबल आहे, बरोबर आहे.
हं? म्हणजे हे तसं राहायचं आणि हे वरती तसं.
हे राहायचं नॅचरल, त्यांची नैसर्गिक जी पद्धत होती. हे असं का केलं, नैसर्गिक पद्धत जी होती त्याच्यामध्ये खाली त्यांच्या पोळ्यामध्ये अंडी असतात, गोळा केलेले परागकण, मध असतात, त्यांना ऑन the spot regular खाण्यासाठी, आणि एक्सेस जो असतो तो वरती स्टोअर करतात.
हं, हं. ओके, म्हणजे मला धान्य कापून आलं, मी इथे ठेवून द्यायचं आणि लागेल तसं बाहेर काढायचं.
अगदी बरोबर, हां बरोबर बरोबर. त्यामुळे मग आपण जेव्हा सायंटिफिकली बनवल्या तेव्हा हे असे 2 पार्ट केले, जेणेकरून आपल्याला ते सोपं जाईल मध काढण्यासाठी.
हं, हं,
आता ही खालची फ्रेम असते, याच्यामध्ये पूर्ण त्या पोळं बनवतात आणि या पोळ्यामध्येच त्यांचं अंडी असतात, परागकण असतात आणि थोडासा मध गोळा केलेला असतो.
हं.
आता इथे तुम्ही हां, या तारा आहेत सपोर्टसाठी, कारण कधी कधी वजनाने ते इतकं मध आणि ह्याच्या वजनाने इतकं भारी होतं की पडू शकतं, त्यामुळे ते पडू नये, नुकसान होऊ नये.
आता हे हे कशाला लावले हे? हं, हां. हं. म्हणजे आरसी कन्स्ट्रक्शन सारखं सळई घातल्या आतमध्ये.
अगदी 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 बरोबर. त्याच्यामुळे त्याला चांगला सपोर्ट मिळतो आणि पडत
म्हणजे इथे पोळं बांधलं की तारेमुळे ते खाली कोलमडत नाही.
कोलमडत नाही, त्यांना चांगला सपोर्ट मिळतो. आणि आता रिकामी आहे म्हणून आपण एका हाताने पकडू शकतो. जेव्हा ते पूर्ण भरलेलं असतं अंड्यानी अळ्यांनी, 2 हातांनी पकडावं लागतं आणि तुम्हाला ते वजन जाणवतं, इतकं ते हेवी झालेलं असतं.
हं. तेव्हा असं धरायला वर
अशा या 8 पेट्या फ्रेम्स.
हं.
त्याच्यानंतर हा आला बेस.
हं.
जसा
हा कशावर ठेवायचा?
हा बेस आता आपण जसं बघितलं इथे स्टूलवर ठेवलेला आहे.
हां.
दोन गोष्टीसाठी तो हाईटवर ठेवायचा असतो.
हां.
एकतर त्यांचे जे शत्रू आहेत सरपटणारे प्राणी, त्यांच्यापासून संरक्षण म्हणून, आणि आपण जेव्हा मेंटेनन्स करतो, हँडल करतो, तेव्हा आपल्याला सोयीचं जावं, वाकण्यापेक्षा हे अशा प्रकारे सोयीचं जावं, कमरेच्या लेवलला या हाईटला ते ठेवावं.
हं. हं. बर. हं. हं.
आता हा बेस तुम्ही जर बघाल नीट तर इथे याला उतार आहे.
त्याला उतार आहे. हां.
पोळ्यामध्ये जो काही कचरा पडतो मेणाचा, तो उतारावरून निघून जावा.
हं.
मधमाशा जेव्हा उडत बाहेर निघतात तेव्हा त्या वाऱ्याने तो हळूहळू बाहेर येतो, अशा प्रकारे तो निघून जातो.
बर. जे साफसफाईसाठी हा उतार आहे.
साफसफाईसाठी हा उतार नैसर्गिक दिलेला आहे.
हं.
आणि त्यानंतर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, याला क्वीन्स गेट असं म्हटलं जातं. हा यांचा एंट्रीचा भाग झाला.
बर. हं.
इथून तुम्ही बघू शकता, इथून मधमाशा ये जा करतात.
हं.
आता हे जर तुम्ही बघितलं, या ज्या खाचा दिसत आहेत या 4 mmच्या आहेत, जी मधमाशीची साईज आहे.
हं. हां. बर. हां.
त्यामुळे मधमाशी याच्यातून ये जा करू शकते, पण राणीमाशी नाही.
हं.
म्हणून
जे राणी माशीला बाहेर फिरायचं असेल त्याला बाहेर जाता येणार नाही.
हां राणीमाशी पळून जाऊ नये म्हणून
हां. किंवा दुसरी कुठे येऊ नये.
दुसरी नाहीच येणार, त्याच्यामुळे हे प्रोटेक्शन दिलेलं आहे.
बाय.
आणि ते आपण असं लावून ठेवतो,
हं. म्हणजे हे नाही लावलं तर गडबड होईल.
गडबड होऊ शकते सेट होण्या अगोदर. हा अशा प्रकारे आपण हां एक्झॅक्टली अशा त्या खालून मग वरती जातात.
अच्छा, म्हणजे ही एंट्री आहे.
हा इथे खिळा
उलटी ठेवली का?
नाही नाही बसला, तिकडचा नसेल बसला.
अच्छा.
अशी ही सगळीकडून पॅक होते.
म्हणजे या गॅपमधनं त्या जाणार.
या गॅपमधून त्या जाणार आणि मग सगळीकडे मध भरून ठेवणार,
म्हणजे इकडनं गार हवा पण येणार आणि इकडनं गरम हवा बाहेर जाणार.
गरम हवा बाहेर निघून जाणार. बरोबर आहे. आता तुम्ही बघा इथे सगळं पॅक व्यवस्थित केलेलं आहे आणि सांधा नाही आहे, नाही तर मग तिथे त्यांना ती जागा भरण्यासाठी त्यांची अजून एनर्जी वेस्ट होते, असं आहे.
हां. कुठे सांधा नाही आहे. हां. बर.
आणि ही पूर्ण लाकडाची आहे. जनरली सागाच्या लाकडाची बनवतात, ज्यामुळे जास्त काळ चालते आणि टेम्परेचर मेंटेन राहतं.
बर. आता मला एक प्रश्न आहे याच्यामध्ये की हे जे आहेत हे एवढे कप्पे आहेत याला, हे म्हणजे एवढ्या कॉलनी असतात का?
हो, ही कॉलनी एकच झाली.
म्हणजे याच्यामध्ये हे सगळे माझ्या घराच्या एवढ्या खोल्या, राणी माशी एकच, म्हणजे याच्यात एक राणी माशी, याच्यात एक राणी माशी असं नाही.
हो, तुमच्या घरातल्या राणीमाशी एकच असं नाही, नाही नाही नाही
मग ह्याच्यात परत विभाजन असतं का? बेडरूम कुठली, राणी कुठे राहणार, अंडी कुठे घालणार? का अंडी राणी माशी घालत असेल आणि कामगार माशा वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवतात?
नाही, ह्या सगळेच्या सगळ्या सातही पोळ्यांमध्ये आपलं म्हणता येईल की हे सगळे फ्लॅट एकाच बिल्डिंगमधले फ्लॅट झाले, ज्याच्यामध्ये किचन पण आहे, बेडरूम पण आहे, हॉल पण आहे, हो सगळं आहे, पण प्रमुख एकच आहे.
हं. एकाच मजल्यावरचे. हां, म्हणजे प्रत्येक खोली सगळं आहे.
त्याचप्रमाणे हे पूर्णच्या पूर्ण पोळं असतं आणि ह्याच्यामध्ये राणीमाशी अंडी घालते.
म्हणजे राणीमाशी इकडे तिकडे फिरत असते,
सगळ्या या फ्रेममधून त्या फ्रेममध्ये, त्या फ्रेममधून त्या फ्रेममध्ये अशी जात असते.
म्हणजे एक एक फ्रेम करत जाते का सगळ्या फ्रेममध्ये थोडं थोडं करते?
नाही नाही, एक एक फ्रेम एका फ्रेमवरती आली. इथे जी जी सेल रिकामी झालेली आहेत या साईडची पण आणि या साईडची पण, दोन्ही साईडला असतात.
दोन्ही साईडला सेल असतात.
हां, मग ते जे जे रिकामी झाले तिथे ते तिथे अंडी घालत जाते आणि त्याचवेळी मग ती फिरत पण असते. मग त्याचवेळी तिचा जो स्मेल असतो तो मधमाशांना दिला जातो किंवा त्या घेतात आणि ती त्यांची आयडेंटिटी होते.
ओके.
तर राणीमाशी एकच असते या संपूर्ण पेटीमध्ये.
वजन आहे ह्याला चांगलं,
हो, आणि त्यामुळे टेम्परेचर मेंटेन व्हायला खूप फायदा पडतो.
म्हणजे जाडी असल्यामुळे, वजनी असल्यामुळे.
हां, आणि जर साधं लाकूड वापरलं तर हीटने ते लाकूड वाकतं.
बरं, साग वाकत नाही.
हां, नाही वाकत. कारण मी एका ठिकाणी काम केलं होतं, तिथे पेट्या ज्या होत्या त्या साध्या लाकडाच्या होत्या, त्याच्यामुळे त्या मजबूत राहत नाही, कोलमडतात आणि ह्याचं वजन खूप येतं.
वेळ झाल्या.
जेव्हा फ्रेम मी म्हणालो पूर्ण भरल्यावरती मग ती हँडल करायला त्रास होतो.
साधारण किती होतं वजन याचं?
फ्रेमचं
नाही सगळं मधमाशी भरल्यानंतर.
मधमाशी भरल्यानंतर जर अख्खीच्या अख्खी भरली असेल तर खूप 25-30 अंदाजे व्हायला हरकत नाही, कारण
आणि अख्खी भरलेले म्हणजे आता हे कधी कधी एवढेच भरलेले असतात का?
हे एवढेच भरतात. हे पूर्णच्या आता हे पूर्ण भरलं तर ह्याचंच वजन अंदाजे अर्धा किलो पकडा तुम्ही आणि खालच्याचं 1 किलो, आणि लाकडी असल्यामुळे त्याच्यात चांगलं वजन आहे.
म्हणजे 1.5 किलो एका कंपार्टमेंटचं,
हां, एका कंपार्टमेंटचं 1.5 किलो बरोबर, खालचं आणि वरचं म्हणून बरोबर.
खालचं आणि वरचं मिळून. आता हे 8 आहेत,
8 आहेत
त्यातले सगळे भरलेले असतात का? म्हणजे या खालचे कॉलनीची वसाहत 5 भरल्यात आणि मधमाशांचे मध साठवलेले 8ही भरल्यात, असं कधी असतं का?
सगळे. नाही, असं नाही होत. कारण आपण जेव्हा आपल्याकडे कॉलनी आणून ठेवतो किंवा आम्ही कोणाला कॉलनी देतो तेव्हा त्याच्यामध्ये फक्त खालच्या ज्या फ्रेम आहेत त्यातल्या 4 फ्रेम भरलेल्या असतात.
बर,
मग राणीमाशी आणि बाकीच्या सगळ्या काम करून 8ही फ्रेम भरतात. जेव्हा त्या 8 फ्रेम भरतात तेव्हा मग आपण हा सुपरचा चेंबर देतो, तोपर्यंत देत नाहीत. कारण नसतो, सुरुवातीला नसतोच.
म्हणजे सुपर चेंबर नसतोच त्याला. जे सुपर चेंबर नसतो सुरुवातीला फक्त एवढंच असतं.
सुरुवातीला फक्त एवढंच असतं, कारण सुरुवातीला फक्त 4 फ्रेम आहेत आणि ही वरची सगळी जागा रिकामी आहे.
हे प्रत्येक पेटीला असतं सुपर चेंबर, ज्या कुठलाही प्रकार कुठलाही असो सुपर चेंबर.
प्रत्येक पेटीला असतं. हो, बरोबर आहे. नाही, सातेरी माशीचंच आहे ना,
नाही नाही, हे सातेरी मासे आहे. समजा माझ्याकडे मिलीफेर आहे, जे मधाचे स्टॉक वेगळे असतेच.
हो, मेलिफेराला पण असतो, वेगळे असते, कारण आपण आपल्यासाठी ती बनवलेली आहे की आपल्याला काढणं सोपं व्हावं.
ओके, म्हणजे आता मला काढायचं आलं तर फक्त हे काढायचं आहे आणि हे ड्रममध्ये बसवायचे,
हे फक्त काढायचं. बरोबर आहे. जसं आपला वॉशिंग मशीनचा ड्रायर असतो तसे आमचे मध काढायचे मशीन असतात.
सेंट्रिफ्युगल मशीनने फिरणार.
बरोबर. आणि त्याच्यामध्ये फायदा हा होतो की पोळं तुटत नाही, पोळं आपल्याला रियूज करता येतं. अगोदरच्या काळी जी पद्धत होती त्याच्यामध्ये ते पिळून काढायचे, मग ते पोळं वेस्ट व्हायचं, मग त्यांची सगळी एनर्जी पोळं पुन्हा बांधण्यामध्ये जाते. मग ह्याच्यामध्ये आपण तो वेळ वाचवतो, असं आहे.
वा, छानच. आत्ता ठीक आहे, हे आपण हा चेंबर तुम्ही कधी देता मग?
जेव्हा खालच्या, बरोबर आहे,
म्हणजे मी समजा पेटी घेतली, हां, पेटी घेतल्यानंतर कॉलनी वाढली असं मी तुम्हाला सांगायचं, म्हणजे त्याच्यात दिसतंय मला, आणि मग मी ते तुम्हाला सांगितलं, तुम्ही मला हे देणार.
बरोबर, हां, हो, नाही देताना आम्ही पेटी पूर्ण देतो, आपण फक्त लावताना सुरुवातीला हे बाजूला ठेवून देतो.
लावताना म्हणजे माझ्याकडे आणल्यानंतर ते बाजूला ठेवायचे.
हां, आणि फक्त हे
बरं, आता ह्याची साफसफाई कधी करायची मग, कशी करायची? आणि
खूप चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही.
काय ह्या चिडक्या असतात का?
साफसफाई या चिडक्या नसतात, टेम्परेचरप्रमाणे त्यांचं थोडं कमी जास्त होतं. हवा जर थंड आहे तर ते आपण बेअर हँड हँडल करू शकतो, काहीही ग्लोव्ज.
हे कधी म्हणजे हवा थंड म्हणजे सकाळीच करायचे?
हां, यांचा मेंटेनन्स किंवा हँडलिंग सकाळी 10च्या अगोदर आणि संध्याकाळी 4च्या नंतर या वेळेत करायचं असतं.
बर.
आणि त्या मेंटेनन्समध्ये आपण सगळ्या फ्रेम काढून बघायचं असतं, त्याच्यामध्ये अंडी व्यवस्थित आहेत का, साफ आहे का.
हां.
आणि मुळात खाली जो केर जमा झालेला असतो तो ब्रशने साफ करून टाकायचा.
म्हणजे हे फ्रेम आधी बाजूला काढायच्या.
नाही, हे पूर्णच्या पूर्ण उचलायचं, तो निघतो आणि मग तो ब्रशने साफ करून घ्यायचं.
हो, खालचा बॉक्स निघतो तो. हां हां.
आणि कुठे काही कमी जास्त आहे का बघायचं. फक्त आपल्याला मधमाशा, बाकी कचरा काही नको.
आत्ता मी परवाच एक ऑस्ट्रेलियाची फिल्म बघितली, त्याच्यावरती कॉलनीच्या कॉलनी नष्ट झाल्या आणि त्या मधमाशीवरती एक बारीक म्हणजे टाचणीच्या टोकावर बसेल, हां, असं एक कीड होती आणि ती मधमाशीला शोषून घेत होते अन्न घटक आणि मधमाशीच्या कॉलनी वॉशआउट झाल्या त्या.
बरं, हो, Thai sac brood, बरोबर आहे, बरोबर.
तर ही आपल्याकडे पण असते का, का फक्त ऑस्ट्रेलियात असते?
नाही, आपल्याकडे पण असते, त्यांचं सायकल असतं, थायसॅक ब्रूड म्हटलं जातं त्याला. आणि तो मधमाशीवरती नाही तर तिची अळी
हां
असतानाच त्यांचे पंख, डोकं, पोट असं खातो.
हां.
त्याच्यामुळे येणारी जी पिढी आहे त्यांची, हां, ती अर्धवट जन्माला येते.
पुढची पिढी नष्ट होते.
आणि तो येतो कसा, मधमाशा जेव्हा फुलावरती जातो तेव्हा तिथे त्यांचे <clears throat> छोटे लार्वा असतात, ते मधमाशीबरोबर येतात. मधमाशी पोळ्यामध्ये जाऊन परागकण साठवते, मध साठवते, तेव्हा ते पोळ्यामध्ये जातात, अंडी घालते, तोपर्यंत तिथेच राहतात.
म्हणजे
मग जेव्हा तो अंड्यातून लार्वा मोठा होतो तेव्हा तोही मोठा होतो आणि खातो त्याला.
जसं आता मांजर आहे, पक्षी आहे, स्वतःचं अंग साफ करतात, मधमाशी करते का?
हां, बरोबर आहे. अतिशय हायजिनिक कीटक आहे तो,
मग ते ह्या कीड कशी बसली त्याच्या अंगावर?
कारण मधमाशी मोठी आहे आणि हा पॅरासाईट जो आहे एकदम छोटा आहे, त्याच्यामुळे ती त्याला ज्याप्रमाणे हत्ती जो आहे मुंगीला मारू शकत नाही, पण मुंगी हत्तीला त्रास देऊ शकते. त्याचप्रमाणे यांचं असतं,
म्हणजे मधमाशी दररोज स्वतः शरीर साफ करते.
साफच ठेवते, तिला स्वच्छता आवडते. तिच्या घरामध्ये समजा एखादी मधमाशी मरून पडलेली आहे तर ती उचलून नेऊन दूर टाकते. आपण जसं आपला घरातला कचरा साफ करून कुंपणाच्याच बाहेर टाकतो तर तशी करत नाही.
इथेच टाकतो. हां.
समजा मधमाशी मेलेल्या किंवा नर माशा मेलेल्या आहेत, प्रॉपर उचलतात आणि पोळ्यापासून जवळजवळ एक 200-300 मीटर लांब, का जवळ जर टाकली तर सरड्याला कळेल ही मेलेली माशी पडल्या म्हणजे पोळं इथे आहे, एवढं त्यांचं डोकं असतं.
बर. मग सरड्याला मधमाशी त्रास नाही देऊ शकत?
नाही, सरड्याला मधमाशी त्रास देऊ शकत नाही, कारण हां
म्हणजे मला चावले तर मला त्रास होतो, मग सरड्याला चावत नाही का?
बरोबर आहे. नाही, सरड्याला चावायला जातच नाही ती, कारण सरडा पकडतो कसा तिला, तो त्यांच्यावरती अटॅक करतच नाही.
हां.
तो असा इथे लपून राहणार किंवा इथे लपून राहणार. जी मधमाशी बाहेर जाते किंवा बाहेरून येते त्या एकेका मधमाशीला पकडतो.
बर
त्यामुळे एक माशी संपली की आतमध्ये कळत नाही ना की बाबा ही गेलाय, मग ती बाहेरच आहे, असा त्यांचा समज होतो. एखादी सिंगल गायब झाली तर कळून येत नाही, असं आहे.
बर, छान. आता सर, माझं काय एवढ्यात समाधान काही झालं नाही, तर आपण अजून दुसरा अजून काही भाग बनवूया की ज्याच्यातनं मी शेतकरी म्हणून मला मधमाशी कशी सांभाळायची, का सांभाळायची आणि ती वाढीसाठी जसं तुम्ही सांगितलं ही खूप स्वच्छ आहे, म्हणजे तिच्या घराच्या आजूबाजूची स्वच्छता काय ठेवायची आहे, अशा पेटीचे काय प्रकार असतात, अशी सगळ्याची माहिती आपण मला द्याल अशी आशा आहे.
हो हो, नक्कीच. हो, नक्कीच नक्कीच नक्की. हो, नक्कीच.
आपण पुढच्या भागांमध्ये सरांच्याकडनं माहिती घेऊ. काय आपले अभिप्राय असेल ते जरूर कळवा आणि प्रयत्न करा की मधमाशी जसं स्वतःचं पोळं स्वच्छ ठेवते, आपलं शेत, आपली वास्तू आणि आपला परिसंस्था म्हणजे इकॉलॉजी स्वच्छ कशी ठेवता येईल. धन्यवाद.